सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
नारळी पौर्णिमेच्या मुहूर्तावर देवगड बंदरातील 50 ते 60% नौका खोल समुद्रात मच्छीमारीसाठी जाण्यास सज्ज आहेत. किनाऱ्यावर घेतलेल्या नौका पाण्यात घेण्यास सुरुवात झाली आहे. खलाशी वर्गही देवगडमध्ये दाखल झाला आहे. समुद्राला नारळ अर्पण करून झाल्यानंतर बहुतांशी नौका समुद्रात मच्छीमारी करण्यास जाणार आहेत. सध्या देवगड बंदर नौकांनी गजबजत आहे. अजूनही ज्या नौका किनाऱ्यावर आहेत त्या पाण्यात घेण्याच्या प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. यामुळे गणेश चतुर्थीनंतर गजबजणारं देवगड बंदर आता नारळी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर गजबजू लागलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.